आधी काय खायला रे?
तुला.
मला खायला? हं, खाय वर वर काय खायला? तंगडं खायला काय? मंगळवारचा आज. आज कोण वार आहे?
बुधवार.
अरे कोण वार आहे आज?
मंगळवार.
मंगळवार. मंगळवारचं काय खातात मग?
मटन.
आणलं का ते बापानं?
हो.
ते फादरने लाया का मटन?
हा.
किधर है मटन? तू काय खायली का तंगड ओढून?
हिंगोली में.
काय गपच नाही, मी खातोय ना.
तंगड ओढून खायली काय? आधीच्या बापानं आणलं ना ते तंगड. हे पहा, मशीनवर पसारा किती झालाय. ही मशीन आमची कपडे शिवायलेली आहे. <laughs> एवढं शिवून ठेवले सामान तिनं. हे ना आधी का आधीन ठेवले शिवून? पहा, मशीन एक प्रकारचा आमचा टेबल आहे. मशीनवर सामान, कंगवा त्याच्यावर, पावडर त्याच्यावर, पुस्तकं त्याच्यावर, पर्स त्याच्यावर, त्याला काय म्हणतात, ब्रशचं खोकं त्याच्यावर. ही एक बघा लग्नपत्रिका आलेली आहे आम्हाला कुठली तरी. कुठली आहे रे आधी?
हिंगोली.
लग्नपत्रिका आली बघा. किती छान प्रकाश आंबेडकराचा फोटो टाकलेला आहे. पाय, साहेब श्रेय देय ॲट बाळासाहेब आंबेडकर. श्रेय देय म्हणजे काय का? श्रेय देय आहे, श्रेय देय प्रकाश आंबेडकर. हे पहा, प्रकाश आंबेडकराचा किती छान फोटो टाकलेला आहे.
तुम्ही कमेंट मध्ये सांगा.
किती तारखेचं लग्न आहे ग हे? वीस तारखेचं लग्न आहे बघा, वीस पाच दोन हजार चोवीस.
कोणाचा?
कौसाबाई गंगाराम दिपके यांना मूळ पत्रिका आली आहे आमच्या सासूबाईंना. आम्हाला जायचंय का नाही लग्नाला कोणास ठाऊक. जायचं नाही आधी?
घरी राहायचे, जेवण करायचं.
पहा आधी आधीचा आंबा खाण्याची पद्धत पहा. तुम्हाला आधीची आंबा खाण्याची पद्धत कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. हे पहा, अं, तसं खातात आंबा. किती छान आहे आधीची आंबा खायची पद्धत पहा. डोळे लावू लावून झोपून सगळा हात तोंड हे करून भरून पसारा झालाय घरानं सगळा. हे ना आधी डाळ करायची होती पण हरभरे वाळले नसल्यामुळं.
माय गाई गदाळ्याची.
हाव दे, तुला काय करायचं छीन गिन करायलीस ते.
माहिती कसं खायला तोंडात लागत तोंड.
हाव दे. हम्म. आजचा हा छोटासा ब्लॉग, आधीचा आंबा खाण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. असा आधी सालपट सकट कोळी सकट खाऊन घेतले बघा आधीनं. तुम्ही खाता की नक्की सांगा.
त्या दात्र्या दोन त्या सशाच्या दाताय
पाय ते कसं खायले येड, काय पागल झाला काय?
आज तुला माहित झालं का तू पाहिलं?
तर भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. आधी बाय कर बा. आधी बाय करायला पण खूप बिझी आहे. बाय करण्याची पद्धत पहा, आंब्यानं करायला बाय. बाय कर की येडा.